तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या रॉयल शेतकरी सत्याहत्तर सत्याहत्तर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. तर आज शेतकऱ्यांच्या आठ कालवडी व व दोन पार्टी गाई विक्रीसाठी आहेत. तर बघूया आपण काय किमती आहेत कारवडींच्या. जर कोणाला घ्यायचे असेल तर नंबरही दिला जाईल. <clears throat> नमस्कार, काय ह्याची ज- कुठली जात आहे ह्याची?
नमस्कार. H F.
H F. किती महिन्याचा आहे?
पाच महिने आहे.
पाच महिन्याचा कालवड आहे.
हो, पेत कालवड आहे, पेत आहे.
बर बर. तुमचं काय व्यापार आहे का शेतकरी आहे?
नाही, शेतकरी आहे.
शेतकरीच आहे.
शेतकरी आहे.
बर बर बर. ह्याची किंमत काय?
म्हणजे पाच हजार रुपये.
ह्याची पाच हजार रुपये. बर बर बर. तर शेतकरी मित्रांनो, ह्याची पाच हजार रुपये किंमत सांगतेत. आम्हाला फिरवून दावा थोडं, सोडता का?
चल या, चल चल मागा, चल
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आहे वासरू.
चल इकडे.
चांगलं आहे, जत वगैरे नाहीत अजिबात.
अजिबात नाही.
दिसायलाही चांगला आहे, फक्त काळा कलर एवढंच. ही किती महिन्याचा आहे?
हे बी पाच महिने आहे.
ही पाच महिन्याचा आहे. बर बर. ह्याची जात कुठली?
हे एच एफच आहे.
एच एफ जात आहे. बर बर. फिरवून दावा बर.
हो रे.
तर शेतकरी मित्रांनो, ही पण एच एफ जात आहे, थोडं क्रॉस आहे.
चल.
चांगलं आहे बघा. ह्याच्याला ह्याला बी जात वगैरे काही नाही. ह्याची काय किंमत?
ह्याची पाच हजार रुपये. एच एफ आहे.
पाच हजार रुपये किंमत. बर बर बर. व्यवहार बसल्यावर कमीच होईल.
होईल. सगळी सात.
तर शेतकरी मित्रांनो, पाच हजार ह्याची सांगितली, ह्याची पाच हजार, व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल.
ही बी एच एफच आहे,
हे बी एच एफच आहे, पण क्वालिटी थोडी कमी आहे का?
पण ही पेत आहे. हम्म.
बर बर बर.
तर बाय ही सहा महिन्याचा ही आणि पांढरं पाच
कि किती महिन्याचा आहे? सहा महिन्याचा वासरू आहे बघा. पण ठीक आहे, राहू द्या, सुटत नाही, गाठ बसली चांगली.
पाच महिने.
ह्याची किती? पाच हजारच का?
हो, ही तीन पाचशे ती ही सहा हजार.
हे ह्याचं सहा हजार रुपये.
हम्म.
बर बर, चालतंय. हे जास्त महिन्याचा आहे.
जास्त महिन्याचा आहे. हा, आणि ही
बर. ही किती ही किती महिन्याचा आहे पांढरं?
तीन ही पाच महिन्याचा आहे.
ही जरा भारी जात दिसते जरा.
हो, ही एच एफ
बर बर बर. ही किती महिन्याचा आहे पांढरं?
पांढरं पाच.
पाच महिन्याचा आहे. बर बर बर. ह्याची किती फायनल किंमत पांढऱ्याची?
कमी जास्त बोल बैठकीला बसलो पाच.
पाचच.
हम्म, ही सात सातशे तीन.
बर बर. ही किती महिन्याचा आहे?
ही आहे आठ महिन्याचा.
आठ महिन्याचा आहे. बर. ह्याची जात कुठली?
एच एफच आहे.
ह्याची बस. बर बर. ह्याची किंमत फायनल?
आठ आपलं सात सात हम्म फायनल सात.
सात फायनल. बर बर.
तीन सात सातशे आहे ती आणि ती एक आहे ती बा बारा हजार.
बारा हजार. ह्याला काय नुसतं गेलं की भरायचंच आहे म्हणायचं.
हे काय भरलंय बी.
भरलंय. भरून किती दिवस झाले याला?
हो, भरलंय बी. एक महिना झालाय.
एक महिना झालाय भरून.
परत काय बळसलं होतं वगैरे काय?
काय नाही अजून.
अजून तर काय नाही.
काय.
म्हणजे थोडक्यात राहायची गॅरंटी भरपूर आहे.
हम्म पिशवी पिशवी क्लिअर आहे.
बरं बरं. ही किती महिन्याचं होतं बरं?
एक वर्षाच आहे अजून, आदत आहे हा.
एक वर्षाचं आहे.
दात नाही लावलं काय नाही.
बरं बरं, आदत आहे. बरं बरं बरं. ह्याची बी जात इचपच आहे.
हम्म कमी टक्केवारी आहे.
ही किती महिन्याचं होतं?
ही हे आठ नऊ महिन्याच आहे.
आठ नऊ महिन्याचं आहे.
हम्म.
बरं बरं. ही किती साडेपाचशे टक्क्यात आहे.
हम्म.
बरं बरं. ही किती महिन्याचं होतं?
ती बी ना नऊच्या आसपासच आहे. एक एक तीन जी आहे ती का, ती तीन आठ नऊ आठ नऊ महिन्याच्या आहे ती, आणि ती पाच पाच महिन्याची.
हां, पाच पाच महिन्याची. तर हे बघा शेतकरी मित्रांनो, ही पाच पाच महिन्याची आहे ती.
हम्म आणि आठ आठ नऊ आठ नऊ ती एक वर्षाच आहे.
एक वर्षाचं आहे ही.
दात नाही काय नाही लावला.
बरं बरं. धावता थोडं उघडून.
अरे.
तर शेतकरी मित्रांनो बघा, बघून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, जर कोणालाही कारवडी घ्यायची असेल तर आपण त्यांचा मोबाईल नंबर व पत्ता विचारू. तर तुमचा नाव आणि पत्ता सांगा की.
पांडुरंग काशीनाथ परबत, राहणार भेंड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बर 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 बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस अठ्ठेचाळीस त्रेपन्न पंचावन्न.
सत्त्याण्णव तीस अठ्ठेचाळीस त्रेपन्न पंचावन्न. तुम्हाला कुठं कुठे येऊन फोन करायचा भेंडमध्ये?
भेंड भेंडमध्ये कुर्मदास मंदिर किंवा भेंडमध्ये गावात आलो येऊन चा फोन केला तरी चालते.
कुर्म म्हणजे कुर्मदास मंदिर पाशी आल्यावर कॉल केला तर चालेल. तुम्ही आणायचा चाल नाही तर रस्ता सांगचाल त्यांना.
ओके, जवळ आहे. Okay okay.
Okay, चालते, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो बघून घ्या अजून.
चालते. ए, ए, काय?